मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला याच आयधा आझाद मैदानातून सुरुवात होणार असल्याचं मनोजदादांनी जाहीर केलं. मायबाप सरकारने जर निर्णय घेतला नाही तर मी आझाद मैदान येथे आमरण उपोषण करण्यासाठी सव्वीस जानेवारीच्या संध्याकाळी दाखल होत आहे असं मनोजदादांनी पहिलं सांगितलं आहे. अजून तरी मायबाप सरकारने कोणताच निर्णय न घेतल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातून गरजवंत मराठी या आझाद मैदानात दाखल होत आहेत. आपण ही LIVE दृश्य बघतोय की ज्या स्थळावर मनोजदादांचं प्रत्यक्षात उपोषण होणार आहे ते LIVE स्टेज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेलं आहे. आपण बघतोय की महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातून आलेला गरजवंत मराठा बांधव ह्या आझाद मैदानावर दाखल झालेला आहे. अजून तर मनोजदादा आलेलेही नाहीत, तरच हे आझाद मैदान पूर्ण खचाखच भरलेलं आहे. हे आपण LIVE दृश्य बघतो की ज्या ठिकाणी मनोजदादा आपलं समाज बांधवांना संबोधन करणार आहेत आणि आमरण उपोषण करणार आहे. पण मायबाप सरकारला सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांकडून, पूर्ण महाराष्ट्रातील मरा मराठ्यांकडून एकच विनंती आहे की जो काही निर्णय असेल तो लवकरात लवकर घ्यावा.